2014च्या लोकसभा निवडणुकीनंतर कुणालाही वाटलं नसेल की ed ही गोष्ट इन्कम टॅक्सपेक्षा भयानक असेल. या मागच्या 10 वर्षामध्ये एक वेळ प्रियकर त्याच्या प्रेयसीचं नाव विसरेल, पण ed मात्र त्याच्या डोक्यामध्ये कायमची फिट झाली असेल. कारण रोज कुठे ना कुठेतरी ईडीच्या छाप्यांची बातमी ही येतच असते. तसं बघायला गेलं तर सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या विरोधकांना नामोहरम करण्यासाठी वापरलेलं ed हे एक दिव्यास्त्र म्हणावं लागेल. कारण विरोधकांची अवस्था ही सांगताही येत नाही आणि सहनही करता येत नाही अशी अवघड जागेचं दुखणं होऊन बसलेलं आहे. याचा अर्थ असा की ज्या नेत्यांवरती ईडीची धाड पडलेली आहे त्यांनी कुठेतरी काहीतरी काळंबेरं केलेलं असणार आहे असा जनतेचा समज आहे. सत्ताधाऱ्यांचं हे मात्र बरं आहे. विरोधकांवरती ईडीची धाड टाकायची, त्यांना भ्रष्टाचारी म्हणायचं, त्यामुळे तो नेता आणि तो पक्ष हतबल होतोच. मग अचानक तोच भ्रष्टाचारी नेता सत्ताधारी पक्षामध्ये सामील होतो. त्यावेळी मात्र अजिबात कळत नाही की हे असं कोणतं पवित्र गंगाजल ed मागे आलेल्या नेत्यावरती शिंपडतात की त्यामुळे तो पक्षात येतो, त्याला महत्त्वाचं पद मिळतं, तो मंत्री होतो आणि त्याची ईडीची केस पूर्णपणे शांत होते. तसंही कोणीतरी म्हटलेलंच आहे, हे जग सेंटिमेंटवर नाही सेटलमेंटवर चालतं. अरे वा, सेंटिमेंट आणि सेटलमेंट काहीच सेंटीमीटरचा फरक असेल ना. असो, तर विषय हा आहे की झाले असेल काहीतरी डील, त्यामध्ये जनतेचा तुटे नका दिल डील दिल जनतेलाच भरावं लागते बिल. असो, आपल्याला काय करायचं आहे, झाले असेल डील. आता तर सत्ताधारी लोकसभेच्या आधीच विरोधकांना श्वास पण घेऊ देईना. पक्ष फुटतायत, आघाडी तुटतायत. विरोधकांना लोकसभेची व्यूहरचना करायची सोडून ईडीपासून कसं वाचायचं यामध्ये त्यांची ऊर्जा आणि वेळ संपत आहे. आता तर रोजच ईडीच्या छाप्यांची, मुख्यमंत्र्यांना येणाऱ्या समनची आणि त्यांना होऊ शकणाऱ्या अटकेची भीती याबाबतच्या बातम्या येत आहेत. यावरून असं दिसतंय की 400च्या पार जाण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी आरपारची तयारी केलेली आहे. तसं पाहायला गेलं तर विरोधकांना ed हा मागच्या 10 वर्षाच्या राजकारणाच्या परीक्षेत आउट ऑफ सिलेबस आलेला भयंकर प्रश्न आहे. यापासून कसं वाचायचं याचं उत्तर त्यांना अजूनपर्यंत मिळालं नाही. आता पाहूया विरोधक याचे कसे जोरदार उत्तर देतात ते. नाहीतर विरोधकांची ईडीची प्रकरणे सांभाळण्यातच ही 2024ची लोकसभा निवडणूक निघून जायची. तुम्हाला काय वाटतंय, सत्ताधारी आणि विरोधक यांच्या माइंड गेममध्ये कोण जिंकेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.